हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल आर डी फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार जे नवीन Pharmacist वॅकन्सीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आर डी फार्मा युट्यूब चॅनलवर ज्या काही फार्मासिस्टच्या वॅकन्सी येतात किंवा महत्वाचे नोटिफिकेशन येतात त्यांची सर्वांची इन्फॉर्मेशन सर्वात आधी प्रोव्हाइड केली जाते. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये जे अपकमिंग डी एच एस सी फार्मासिस्टची परमनंट वॅकन्सी येणार आहे, तर या वॅकन्सीसाठी मित्रांनो आर डी फार्मा थ्रू एक स्पेशल बॅच पण घेण्यात येत आहे. या बॅचमध्ये तुम्हाला जर इनरोल करायचं असेल, या बॅचला जॉईन करायचं असेल तर हा जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय या नंबरवरती मित्रांनो व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. हा सेम नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये आणि कमेंटमध्ये पण भेटेल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्या स्टुडंटला जो प्रायव्हेट सेक्टर आहे फार्माकोव्हिजिलन्स, या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करायचा असेल, खूप चांगलं सेक्टर आहे फार्माकोव्हिजिलन्स, तर याच्यामध्ये जॉब करायचा असेल तर याचं सर्टिफिकेशन कोर्स पण आपल्या आर डी फार्मा थ्रू प्रोव्हाइड केला जातो. याच्या रिलेटेड इन्क्वायरी करायची असेल, बॅच जॉईन करायची असेल तर सेम नंबरला तुम्हाला काय करायचंय, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आता मित्रांनो, व्हिडिओच्या आपण मेन मुद्द्याकडे वळू. तर याच्यामध्ये आपण नवीन नोटिफिकेशन आलंय Pharmacist वॅकन्सीचं, कुठून आलेलं आहे ही ऑफिशियल साईट तुम्ही बघू शकता, जिल्हा परिषद रायगड. तर मित्रांनो, जिल्हा परिषद रायगडच्या ऑफिशियल साईटवर, झेडपी रायगडच्या ऑफिशियल साईटवर तुम्ही आल्याच्या नंतर रिक्रुटमेंट सेक्शन मध्ये तुम्ही आलात ना तर इथे पहिलंच नोटिफिकेशन दिसणार दिसणार आहे तुम्हाला. आणि या नोटिफिकेशन मध्ये मित्रांनो Pharmacist वॅकन्सी असणार आहेत. हे नोटिफिकेशन डाउनलोड करून मित्रांनो आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने बघणार आहेत. याच्यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो खूप सारे अदर पण पोस्ट आहेत, पण आपले जे Pharmacist पोस्ट आहेत त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपण आपल्या R D Pharma YouTube channel through देतो. तर ट्वेंटी टू नंबरला आल्याच्या नंतर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता ट्वेंटी टू नंबरला आपलं Pharmacist पोस्ट दिलेली आहे. तर याच्यामध्ये टोटल नंबर ऑफ फार्मासिस्टच्या जर वॅकन्सी बघितल्या तर यामध्ये मित्रांनो बारा फार्मासिस्टच्या वॅकन्सीज असणार आहेत. तर मित्रांनो ह्याच्या ट्वेल्थ ट्वेल्व वॅकन्सीज असणार आहेत फार्मासिस्टच्या. तर ह्याचं डिवायडेशन जर बघितलं तर अ साठी तीन वॅकन्सी असणार आहेत, अ ज साठी मित्रांनो दोन वॅकन्सीज असणार आहेत, भ ज ब साठी एक, भ ज ड साठी एक, ई डब्ल्यू बी सी साठी चार वॅकन्सीज याच्यामध्ये असणार आहेत, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस साठी एक वॅकन्सी. तर मित्रांनो हे ट्वेल्व वॅकन्सी ज्या आहेत याच्यामध्ये, तर या ट्वेल्व वॅकन्सीचं डिवायडेशन मित्रांनो अशा पद्धतीने आहे. आणि हे जे पोस्टिंग असणार आहे ग्रामीण रुग्णालय उरणमध्ये एक, पोलादपूर, महाड, कर्जत, पनवेल, अलिबाग, जिल्हा रुग्णालय अलिबाग मध्ये तीन, तर अशा पद्धतीने हे ट्वेल्व वॅकन्सी ज्या असणार आहेत त्या डिवाइड असणार आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल ही जी फार्मासिस्टची वॅकन्सी याच्यासाठी, तर मित्रांनो एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असेल, तर मित्रांनो यामध्ये ज्या स्टुडंटचं डिप्लोमा इन फार्मसी झालेलं आहे, ज्याचं बी फार्म ज्याचं डिप्लोमा इन फार्मसी झालेत, असे सर्व स्टुडंट इलिजिबल आहेत. फक्त मित्रांनो इथे एक कंडिशन असेल, ते म्हणजे आपलं महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन तुम्हाला रिक्वायर्ड असेल. म्हणजे फार्मासिस्टचं जे रजिस्ट्रेशन असतं ते जर तुमच्याकडे असेल, मग तुमचं डिप्लोमा झालेला असेल किंवा डिग्री झालेली असेल तरी पण तुम्ही या बारा वॅकन्सीसाठी मित्रांनो तुमचं अप्लिकेशन फॉर्म भरू शकता. आता क्वेश्चन असा असेल की सर मला अप्लिकेशन करायचंय तर मी अप्लिकेशन कशा पद्धतीने करणार? तर याच्यामध्ये मित्रांनो एक तुम्हाला डेट दिलेली आहे, या डेटला तुम्हाला काय करावं लागेल, जे ऑफिशियल ऍड्रेस आहे इथे तुम्ही बघू शकता, सदर भरती प्रक्रियेसाठी इच्छुक उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक कागदपत्राच्या छायांकित प्रतसह आपले अर्ज कुठे द्यायचे मित्रांनो, तुमचं जे अप्लिकेशन असणार आहे ते राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय रायगड जिल्हा परिषद अलिबाग कुटेबाग जिल्हा अधिकारी कार्यालयाजवळ अलिबाग जिल्हा रायगड आणि हा इथला पिन आहे. तर मित्रांनो या ऍड्रेस वरती तुम्हाला तुमचं अप्लिकेशन फॉर्म भरायचं आहे. आता मित्रांनो अप्लिकेशन फॉर्म जे आहे Pharmacist वॅकन्सीचं, तर ते भरण्यासाठीची जी डेट इथे दिलेली आहे या नोटिफिकेशन मध्ये तुम्ही बघू शकता, Pharmacist आणि फार्मसीची डेट आहे मित्रांनो तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. तर मित्रांनो तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला तुम्हाला काय करावं लागेल, या डेटला सकाळी दहा ते दुपारी बारा पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन तुमचं तिथे सबमिट करावं लागेल. आता मित्रांनो अप्लिकेशन कशा पद्धतीने करणार, तर ही अप्लिकेशनची पीडीएफ आहे. ही जी पीडीएफ आहे मित्रांनो ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल होईल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तर तिथून ही प्रिंट काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं सगळ्या डिटेल या अप्लिकेशन मध्ये व्यवस्थित फिल करायच्यात. आणि त्यानंतर मित्रांनो तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशनला सपोर्ट करणारे जे काही डॉक्युमेंट आहेत असे सर्व डॉक्युमेंट त्या अप्लिकेशन फॉर्मला अटॅच करून त्याच्यावर अटेस्टेड म्हणजे स्वतःची साईन करून त्याचं बंच बनवायचं आहे आणि ते अप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशनला सपोर्ट करणारे डॉक्युमेंट मीन्स तुमचं डिप्लोमा झालेला असेल किंवा तुमचं डिग्री झालेलं असेल, ते तुमच्याकडे मेडिकलचा एक्सपिरियन्स असेल ते, तर अशा सगळ्या गोष्टी लागणार. आता नेक्स्ट क्वेश्चन असेल की सर मी अप्लिकेशन फॉर्म केला या नोटिफिकेशन नुसार तर मला एक्झाम द्यावी लागेल की माझं सिलेक्शन कसं होईल? तर मित्रांनो याच्यामध्ये सिलेक्शन जे असणार आहे तर ते तुमच्या डिग्री डिग्री किंवा डिप्लोमामध्ये जे काही तुमचे मार्क असतील त्यानुसार. तर मित्रांनो सपोज तुमचा डिप्लोमा आहे आणि त्याच्यात जेवढे मार्क आहेत तिथे पन्नास गुण, जर तुमचं डिग्री झालेली असेल तर तिथे तुम्हाला एक्स्ट्रा गुण भेटतील, तुमचं एम फार्म झालं असेल एक्स्ट्रा गुण भेटतील आणि तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तिथे एक्स्ट्रा गुण. असे शंभर गुणपैकी ज्या स्टुडंटचे मार्क इथे जास्त बनतात अशा स्टुडंटला डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन साठी मेल येतो, कॉल येतो. तर मित्रांनो ही जे नोटिफिकेशन आहे हा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचं नोटिफिकेशन आहे, ही परमनंट वॅकन्सी नाहीये. याच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान एन एच एम थ्रू या वॅकन्सीज असतात. तर या नोटिफिकेशन मध्ये ट्वेल्व वॅकन्सीज आहेत. खूप सारे असे स्टुडंट आहेत जे काय करतात की फार्मा पास आउट होऊन त्यांना कुठून थोडासा मनी आला, त्याच्यानंतर त्यांना असं वाटतं की असं जॉईन करायचं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आणि परमनंट ती जी काही वॅकन्सीज येतात त्याच्यासाठी चांगली आम्हाला तयारी करायची आहे. तर अशा स्टुडंटसाठी ही अपॉर्च्युनिटी खूप चांगली असू शकते. तर ज्या स्टुडंटला अप्लाय करायचं ही पीडीएफ टेलिग्रामवरती डाउनलोड करा. तुम्हाला काही पण डाऊट असेल आपला व्हॉट्सअप नंबर पण डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय, त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि आपली डीएचएस फार्मासिस्टची स्पेशल बॅच जॉईन करायची असेल किंवा आपला फार्माकोव्हिजिलन्सचा कोर्स जॉईन करायचा असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये जो मोबाईल नंबर दिलाय त्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व फ्रेंड सोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि thank you all.